शेवटचा प्रश्न, भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांची भविष्यातले प्लॅनिंग काय? म्हणजे निवडणुका येणार आता आहेत आगामी काळामध्ये, विधानसभा असेल, काही एखादी निवडणूक लढवण्याचा वगैरे प्लॅन चालू आहे?
हे बघा, चिकटगावकर घराणं हे राजकारण जे करतं तर सर्वसामान्य लोकांचं काम करायचं आणि राजकारण करायचं. कुठंतरी पैसे वाटायचे आणि राजकारण करायचं असं वडिलांनी कधी केलं नाही. वडील लोकल बोर्डाचे उपाध्यक्ष होते, जिल्हा परिषद अस्तित्वात येण्याचे, जिल्हा सहकारी बँकेचे सोळा वर्ष डायरेक्टर होते, जिल्हा भूविकास बँकेचे डायरेक्टर होते आणि सहकारी बोर्डाचे वीस वर्ष अध्यक्ष होते. इतके पद भूषवलेले असताना ज्या वेळेस त्यांनी आमच्या बंधूंनी इच्छा व्यक्त केली की मला राजकारण करायचे, त्यांनी एकाच दिवसात सगळ्या पदाचे राजीनामे दिले. एका घरातून बाप बी राजकारण करणार आणि पोरगा बी राजकारण करणार असं होता कामा नये, म्हणून त्यांनी मुलाला पुढे केलं आणि स्वतः निवृत्त झाले, माळ हातात घेतली आणि शेवटपर्यंत माळ जपत राहिले, परत राजकारणाचं नाव घेतलं नाही. आणि त्याच्यानंतर बंधूंनी राजकारण केलं, ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर त्यांच्यानंतर ते जिल्हा परिषद सभापती झाले, पंचायत समिती सभापती झाले, अनेक पद त्यांनी घेतले. मध्ये आमचे काही वाद झाले पदावरून. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बाबा लोकांचा कल बदलला, तरुणाकडे बदलला, माझ्या बाप पाठीमागे लोक बदलले, त्यांनी मलाही पाठिंबा दिला. चौदाला मी आमदार झाल्यानंतर त्यांनी घोषणा केली की मी आता निवडणूक करणार नाही. आणि मग मी निवडणुका केल्या, मी पंचायत समिती ताब्यात घेतली, मी जिल्हा परिषद ताब्यात घेतल्या, मी स्वतः आमदार झालो. असं राजकारण करत असताना आता जी एक शेवटची निवडणूक लढवायची होती, परंतु उबाठाने ती निवडणूक लढण्या अगोदरच मला सांगितलं की तुम्हाला तिकीट देता येणार नाही. आणि मग मी या निवडणुकीच्या बाहेर पडलो. आता कुठलीही निवडणूक करायची गरज नाही, फक्त मुलाला राजकीय चिकटगावकर घराणे समाजसेवेतून बाहेर जाता कामा नये, कायम लोकांच्या सेवेत राहण्याची इच्छा आहे, म्हणून मुलाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून पुढे करणार आणि मी कुठलीही निवडणूक भविष्यात करणार नाही.
बरं, म्हणजे आता आमदाराचे आमदारकीचे स्वप्न बघणार नाही तुम्ही तर?
अजिबात नाही, अजिबात नाही. आमदार एकदा झालो आणि त्याच्यानंतर पुतण्या म्हणला मला विधानसभेचं तिकीट पाहिजे, मी देऊन टाकलं. त्याच्यानंतर परत दुसरी विधानसभा आली आणि या पद्धतीचं हे झालं. मग परत म्हणलं आपल्याला लढायचं नाही, एक चांगला काम करणारा बोलणारे सारखा एक सच्चा कार्यकर्ता आहे, त्याच्या पाठीशी उभं राहिलो.
आता पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्या N R T news कडून. आपल्यासोबत होते वैजापूरचे माजी आमदार आणि शिवसेनेचे नेते भाऊसाहेब तात्या चिकटगावकर. विविध विषयांवर त्यांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि भविष्यात कोणतीही मी निवडणूक लढवणार नाहीये असं स्पष्टपणे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि सोबतच वैजापूरच्या महा वैजापूरच्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा विजय निश्चित आहे हे देखील त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. Nirghosh Tribhuvan, N R T news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.